चंदीगडमधील प्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या रोज गार्डनमध्ये एका महिलेची भर दिवसा चाकूने वार करून हत्या करण्यात आली होती. महिलांच्या बाथरूममध्ये घडलेल्या या घटनेने तिथल्या पर्यटकांना धक्का बसला आहे. मृत महिलेजवळ सापडलेल्या बिहार स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या स्लिपवरून तिची ओळख करण्यात आली. तिचे नाव दीक्षा असल्याची माहिती असून ती सहारनपूरची रहिवासी आहे. या प्रकरणी घटनास्थळी उपस्थित असलेल्या एका तरुणाने सांगितले की तो पार्कमध्ये फिरत असताना त्याला बाथरूममधून मोठ्याने ओरडण्याचा आवाज आला. त्याने ताबडतोब रोज गार्डन बाहेरील वाहतूक पोलिसांना याबाबत कळवलं. नंतर पोलीस पथकाने तिथे असलेल्या दुसऱ्या महिलेला बाथरूममध्ये जाऊन तपासणी करण्यास सांगितलं. ती आत जाताच तिला रक्ताने माखलेली एक महिला जमिनीवर पडलेली दिसली. रक्ताने माखलेल्या महिलेला ताबडतोब रुग्णालयात नेण्यात आले, परंतु डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. घटनास्थळावरून पोलिसांनी एक धारदार चाकू जप्त केला आहे. या चाकूने महिलेची हत्या करण्यात आल्याचा संशय आहे. या प्रकरणी सेक्टर सतरा पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दीक्षाच्या मृतदेहाजवळ दोन मोबाईल फोन सापडले आहेत. त्यांची चौकशी सुरू आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे घटनास्थळाजवळ सीसीटीव्ही कॅमेरा बसवण्यात आला नव्हता. महिलेचा मृतदेह सापडलेल्या बाथरूममध्ये ड्युटीवर असलेली महिला कर्मचारी घटनास्थळी उपस्थित नव्हती. त्या दिवशी ती सुटीवर होती. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दीक्षा औद्योगिक क्षेत्रातील चौपाल टीव्हीमध्ये नोकरी करत होती. ती मोहालीतील फेज अकरामधील पीजीमध्ये राहत होती. दीक्षा एक आठवड्याची रजा घेऊन शनिवारी दुपारी दोन वाजता निघून गेली होती. नैराश्याने ग्रस्त असलेली दीक्षा पंचकुला येथील एका खाजगी रुग्णालयात उपचार घेत असल्याचंही वृत्त आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दीक्षाचा तिच्या पतीशी कौटुंबिक वाद सुरू होता. ती सरकारी नोकरीची तयारी करत होती.